आणि Sarangi महाजनांनी पुन्हा एकदा Dhananjay मुंडेंवर निशाणा साधला. अजितदादांवर माझा विश्वास आहे, ते Dhananjay मुंडेंचा राजीनामा घेतील असं Sarangi महाजनांनी म्हटलंय. आज Sarangi देशमुख यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी हा निशाणा साधला.
पंकजाही तशीच आहे आणि मला असं म्हणायचं आहे की पंकजाला खरं तर मंत्रिपद द्यायची गरज नव्हती. हा महाराष्ट्र शासनाचा निर-, नि-, निर्णय आहे, पण एका जिल्ह्याला दोन मंत्रिपदाची आवश्यकता नव्हती आणि आता तर राजीनामा घेऊन ह्याचं तर पहिले मंत्रिपद काढावं हे माझी मागणी आहे आणि अजितदादा त्याच्यावर नक्कीच काहीतरी न्याय करतील. आणि मस्साजोगचं दुःख हे माझं दुःख होतं, संतोष भाऊंच्या घरचं दुःख हे माझं दुःख मी स्वतः समजून आलेली आहे. माझ्या घरच्या दोन्ही जे मंत्री झालेले बहीण भाऊ आहेत त्यांना फक्त व्हिडिओ कॉलवरून सांत्वन करता येतं, प्रत्यक्ष येता येत नाही, प्रत्यक्ष त्यांना मदत करता येत नाही, कुठल्याही प्रकारचं विचारपूस करता येत नाही, यासारखं दुःख नाही.